Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. ग्रामीण भागातील घराची नंबर प्लेटद्वारे राष्ट्रीय कार्यक्रमाला प्रसिद्धी देण्याच्या गोंडस नावाखाली नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांच्या संयुक्त कृपेने कृपासिंग नावाच्या परप्रांतीय व्यक्तीवर आर्थिक कमाई करून देण्याची कृपा करण्यात येत असल्याचा प्रकार न्यायडोंगरी गावात सध्या सुरू असल्याचं चित्र समोर येत आहे. नांदगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संदीप दळवी यांची स्वाक्षरी असलेले पत्रक जावक क्रमांक पसना ग्राम VअP 182/24 दिनांक 10/6/2024 रोजी नुसार व जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडील पत्र जावक क्रमांक आरोग्य प्रसिद्धी 101/23/2023 दिनांक 12/5/2023 याचा संदर्भ देऊन ग्रामपंचायत क्षेत्रातील घराची संख्या निश्चित करणे, जनगणना करणे, कर आकारणी करणे, BPL मतदार यादी बनवणे, शिधापत्रिका तयार करणे इत्यादी कामासाठी गाव पातळीवर ग्रामपंचायत हद्दीतील घरांना घर क्रमांक देणे या नावाखाली कृपाशंकर गुप्ता, शांताक्रूज, मुंबई यांना प्रत्येक घरमालकाकडून 50 रुपये मोबदला घेऊन घरांना घर क्रमांकाचे प्लेटवर कुटुंब कल्याण कार्यक्रम, एड्स नियंत्रण बाबत संदेश, कोविड-19 बाबत जनजागृती, बेटी बचाव बेटी पढाव, हर हर घर शौचालय अशा शासनाच्या विविध योजनांची प्रसिद्धी देण्यासाठी घरावर घर क्रमांकाची प्लेट असल्यामुळे शासनाच्या विविध योजनांची प्रसिद्धी करण्यात मदत होईल. यासाठी सदर इसमास ग्रामपंचायत हद्दीतील घर क्रमांकाची नंबर प्लेट बसवून देण्यासाठी ग्रामपंचायत ग्रामस्थांना आदेशित करण्यात आलेले आहे. त्यानुसार नांदगाव तालुक्यातील न्यायडोंगरी गावात ग्रामपंचायतमध्ये कृष्णासिंह राहणार माऊगंज, जिल्हा रिया यामध्ये या मध्य प्रदेश येथील एका तरुण सध्या न्यायडोंगरी ग्रामपंचायतचे दोन कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन घरोघर जाऊन एक कागदाची प्लेट तिची किंमत जास्तीत जास्त 3 ते 4 रुपये असतील, घराला चिटकवत असून त्यावर मार्कर पेनने घरमालकाचे नाव व नंबर टाकून देत आहेत. त्या बदल्यात होम नंबर रिसीट या नावाची एक पावती घरमालकाला देत असून त्यावर स्वच्छ भारत मिशन असा गोल सिक्का मारलेला आहे. मात्र शासकीय सेवेचा कोणताही उल्लेख अथवा संस्थेचे नाव सदर पातळीवर नसून स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वच मामला संशयास्पद येत आहे. कारण गावात शेकडो सुशिक्षित करून बेरोजगार असलेले गावातील कामासाठी थेट कृपाशंकर गुप्ता व कृष्णसिंह यांच्यावर एवढी कृपा दाखवण्यामागील गुपित समोर येणे गरजेचं आहे. तसेच सोबत छायाचित्रात दिसत असलेल्या नंबर प्लेटमुळे कोणते राष्ट्रहित जोपासले जाणार आहे याचा जाहीर खुलासा गट विकास अधिकारी संदीप दळवी यांनी केला पाहिजे. ग्रामपंचायतीचे दोन पगारी कर्मचारी सलग 8 दिवस कृष्णासिंह यांचे मदतनीस देऊन ग्रामपालिका प्रशासनाने व संचालक मंडळी नावाच्या कोणता सर्वे केला हेही जाहीर करावे. तसेच 2023मध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी काढलेल्या संदर्भीय पत्राची अंमलबजावणी तब्बल 1.5 वर्षानंतर तातडीने करण्याची सूडबुद्धी गट विकास अधिकारी व ग्रामपंचायत यांना का सुचला हेही न उलगडण्यासारखे कोडे आहे. एकंदरीत दाल में कुछ तो काला है, सब कुछ गोलमाल है, अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण होत आहे, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.